नमस्कार. सौरभ हा नैनाकडे एकसारखे पैसे मागत असतो. आता नैनाकडे पैसे नसतात, काय करायचं, कुठून पैसे आणायचे हे नैनाला काही समजत नाही आणि तिला लगेच समोर दिसतात ते आबा. आबा हे मंदिरात चाललेले असतात तेव्हा रूममध्ये कोण नसतं. त्या संधीचा फायदा घेऊन नैना ही आबांच्या रूममध्ये येते आणि आबांच्या रूममधले पैसे चोरते. त्यांच्या कपाटामधून पैसे काढून घेते आणि ते पैसे घेऊन गपचूप हळूहळू जात असते. तेव्हा नैनाला रोहिणी गपचूप बघते आणि म्हणते, ही असं चोरून चोरून असं लपून लपून काय घेऊन जात आहे, नक्कीच काहीतरी गडबड आहे, ही काहीतरी लपवते. म्हणून नैनाच्या पाठोपाठ लगेच रोहिणी देखील नैनावर नजर ठेवण्यासाठी बाहेर पडते. तर इकडे अद्वैत आणि कला एका ठिकाणी थांबलेले असतात. तेवढ्यात एक बाईकवाला येतो आणि कलाला धक्का देतो. तेवढ्यात लगेच अद्वैत पुढे येतो आणि रागाने त्याच्याकडे बघतो. तो बाईकवाला डोक्यावरचं हेल्मेट काढतो तर अद्वैत लगेच ओळखतो की तो हा आपला मित्रच आहे. मग दोघं एकमेकांच्या हातात हात देतात आणि अद्वैत म्हणतो, काय किती दिवसांनी भेटलास, कसा आहेस? मित्र देखील म्हणतो, अरे अद्वैत किती दिवसांनी भेटलास तू. दोघेही एकमेकांशी छानपैकी गप्पा मारत असतात. त्यानंतर अद्वैत कलाची ओळख करून देतो, ही बघ, ही माझी बायको. ते ऐकून कलाला खूपच आनंद होतो. कला गालातल्या गालात हसत असते आणि तिला खूपच भारी वाटत असतं. ती प्रेमाने अद्वैतकडे बघत असते. तर इकडे नैना ही सौरभकडे आलेली असते आणि सौरभला पैसे देते आणि म्हणते, इथून पुढे आता पैसे मागू नकोस, तोंड बंद ठेव, नाहीतर माझ्याकडे आता अजिबात पैसे नाही आहेत. असं म्हणून नैना तिथून निघून जाते. हे सगळं रोहिणीने बघितलेलं असतं, कारण रोहिणीने नैनाचा पाठलाग केलेला असतो. रोहिणी म्हणते, हा मुलगा कोण आहे आणि या नैनाने आणून याला एवढे पैसे का दिले? नाही नाही, काहीतरी गडबड आहे, मला याला विचारलंच पाहिजे. म्हणून रोहिणी तिथे येते आणि म्हणते, आता जी मुलगी येऊन गेली ना, तिने तुला एवढे पैसे का दिले? काय चाललंय तुमचं नक्की? तेव्हा मात्र आता सौरभ घाबरतो. रोहिणी म्हणते, सांगतोयस की मी पोलिसांना फोन करू? ती माझी सून आहे नैना, तिने तुला एवढे पैसे का दिले? तू कोण आहेस आणि काय चाललंय तुमचं? तेव्हा सौरभ घाबरतो आणि शेवटी सौरभ सगळं सत्य रोहिणीला सांगतो. आता मात्र रोहिणीच्या पायाखालची जमीनच सरकते. तर आता रोहिणी काय करेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.